नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. मी आहे इंदोरी या ठिकाणी. इंदोरी या ठिकाणी मेघाताई मेघाताई प्रशांत दादा भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त जे रक्तदान शिबिर ठेवले आहेत, आपण जाणून घेऊ, कारण की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. याच्यासारखं दान खरंच कुठे नाही आपल्या आयुष्यामध्ये. कारण की रक्त जेव्हा एखाद्या व्यक्तीला रक्ताची गरज लागते त्यावेळी हे जे आपण रक्त देतो ह्या रक्तातूनच त्या तिथे हे रक्त पोहोचवलं जातं. कारण की काही काही पैशावाले पण असतात, श्रीमंत असो वा गरीब, पण त्यांना इमर्जन्सी मध्ये रक्त हे लागतच लागतं. म्हणून प्रत्येकाने आयुष्यामध्ये रक्तदान हे करावेच. खरंच खूप मोठं श्रेष्ठ दान आहे हे रक्तदान. आपण जाणून घेऊयात. आपल्या बरोबर भंडारा डोंगरांचे ट्रस्टीचे नाटक साहेब हे आहेत. सर, काय सांगू शकता सर तुम्ही ह्या बद्दल?
आज या ठिकाणी संकल्प मराठा परिवार प्रशांतदादा भागवत आणि मेघाताई यांनी आज या ठिकाणी समाजाला ज्याची गरज आहे अशी गरज ओळखून रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि रक्तदान शिबिर ठेवत असताना या ठिकाणी आम्ही भेट दिला असताना जवळजवळ शंभराच्या पुढं लोकांनी रक्तदान केलेलं आहे. एक दोन तासामध्ये एवढं झालेलं आहे. असा उपक्रम हा गोरगरिबासाठी राबवायचा असतो आणि तो या मेघाताईने या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राबवलेला आहे. या कार्याला मी माझ्या नाटक पाटील परिवाराच्या वतीने ह्या कार्याला मी शुभाशीर्वाद देतो, कारण या ठिकाणी असं कार्य यांच्या हातून समाजाच्या सेवेसाठी गोरगरिबांसाठी कायम घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आपल्या बरोबर प्रशांत दादा भागवत आहे, आपण जाणून घेऊयात. दादा, खरंच तुम्ही ताईंचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला, खरंच काय सांगू शकता या वाढदिवसाबद्दल तुम्ही? कारण की भरपूर भरपूर म्हणजे भरपूर जगामध्ये भरपूर माणसं आहेत, पण वाढदिवस हे वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात, पण तुम्ही तुमच्या पत्नीचा हा वाढदिवस रक्तदान हे श्रेष्ठदान याच्या पद्धतीने तुम्ही साजरा केला. आणि हे रक्त हे प्रत्येक काळाची गरज आहे, कारण की रक्त हे खूप मोलाचं मोलाची गोष्ट आहे. काय सांगू शकता दादा तुम्ही?
सकल मराठा बांधव मावळ तालुका तसेच प्रशांतदादा युवा मंचच्या वतीनं आज माझी पत्नी मेघाताई प्रशांत भागवत यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. मी प्रथमतः जे रक्तदाते आहेत, सर्वात श्रेष्ठ दान असलेलं रक्तदान आणि ज्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन केलं, मी त्यांचं प्रथम प्रथमतः धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज हॉस्पिटलमध्ये खऱ्या अर्थानं रक्ताची कमतरता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण गरजूंना रक्त दिलं पाहिजे या भावनेतून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि आपण समाजात काम करत असताना जी गरज आहे ती गरज ओळखून काम करणं हे महत्वाचं असतं.
आपण काहीतरी वेगळ्या दिशेला नेण्यापेक्षा एक चांगल्या कामातून एक आज आमच्या इथे एक मगाशी एक फोन आला होता, आपल्या सुदुंबरे गावच्या उमाताई शेळके यांचे वडील वायसीएम हॉस्पिटलला आहेत आणि त्यांना रक्ताचा कमतरता होती, तर त्यांनी आम्हाला संपर्क साधला असता या ब्लड बँकने त्यांना दोन पिशव्या रक्त हे लगेच उपलब्ध करून दिलं. म्हणजे आपण दिलेल्या रक्तदानाचा उपयोग ज्या गरजू जे पेशंट आहेत त्यांना त्वरित झाला, ही समाधानाची बाब आहे आणि हेच काम महत्वाचं आहे.
खरंच दादा, म्हणजे सांगितल्याप्रमाणे म्हणजे रक्त हे तुमचं हे जो कार्यक्रम आहे कुठेतरी यशस्वी झाला, म्हणजे की रक्त भले बाई त्या तुमच्या मित्र परिवाराने तुमच्याकडे रक्त डोनेट केलं, पण ते रक्त कुठेतरी एका गरजूला
लगेच कारणी लागलं, लगेच कारणी लागलं आणि हीच सेवा आहे. आणि हे सेवेचं ब्रीद वाक्य घेऊन सकल मराठा बांधव परिवार आणि आमचा युवा मंच हे असं आयोजन आम्ही कायम करत राहू. मी आपणा सर्व रक्तदात्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की आपण आमच्या विनंतीला मान देऊन आपलं रक्तदान केलं त्याबद्दल.
तुमचा परिचय द्या, काय सांगू शकता तुम्ही आता इथे उभे आहात, हे सर्व रक्त म्हणजे जी आहे त- तरुण होतकरू मुलं आहे, त्यांचे युवा मित्र आहे, ते रक्त रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला आणि रक्त पण डोनेट करायला भरपूर प्रसिद्धात प्रसिद्धात भेटतोय माणसांचा, काय सांगू शकता तुम्ही?
खऱ्या अर्थाने ही एक अतिशय गौरवाची अशी गोष्ट आहे की एका प्रशांतदादांनी एक महिलांचा सन्मान या दृष्टिकोनातून आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानासारखा एक अतिशय सामाजिक उपक्रम घेतलेला आहे. आज जवळपास सकाळपासून ह्या त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी साधारणतः एक पाचशे ते सहाशे लोक इकडे येऊन गेले आणि जवळपास दीडशे ते पावणे दोनशेच्या आसपास लोकांनी ह्या कार्यक्रमामध्ये रक्तदान आपलं दिलेलं आहे. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये मेघाताईच्या पाठीमागे असणाऱ्या महिला आणि तरुण या सर्वांचा चांगल्या प्रकारचा सहवास आहे. आणि खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर रक्तदान हे केलं जातं तर राष्ट्रपुरुष म्हणा, राष्ट्रसंत म्हणा यांच्या कार्यक्रमाच्या वेळेस केलं जातं, पण खऱ्या अर्थाने वाढदिवसाला एक रक्तदान करणं आणि हे खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्याची एक त्यागाची भावना अशी आहे. माऊलींनी सांगितलेले सर्वाभूती द्यावे दान, दान पात्र पाहून. आणि जगामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असं आहे की सगळ्यात मोठं दान जे आहे ते रक्तदान आहे की जे समोरच्याचा जीव वाचवू शकतो. आज त्यांनी सांगितले की मगाशी रक्त लागल्याबरोबर त्यांनी ताबडतोब फोनवरती दोन बाटल्या तिथं उपलब्ध केल्या. म्हणजे आज आयुष्यामध्ये शेवटच्या स्टेपला असलेला पेशंट तो त्या रक्तामुळे वाचू शकतो. आणि हे सगळ्यांच्या दृष्टीने जरी प्रेरक असलं तरी आज आपण पाहिलं तर इंदोरी गावामध्ये म्हणा यापूर्वी सुद्धा अनेक वेळा सकल मराठा समाज परिवार यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे. मेघाताई किंवा प्रशांतदादा भागवत यांच्या मित्र परिवारांनी हे चांगली अतिशय चांगली गौरवाची बाब आहे की जेणेकरून आमच्या गावाला जो असणारा सामाजिक विचाराचा वारसा तो पुढे नेण्याचं काम मेघाताई आणि प्रशांतदादांनी केलेलं आहे, त्याबद्दल शंकाच नाहीये.
ताई, तुम्हाला कसं वाटतं तुमच्या मिस्टरांनी बाबांनी जे प्रतिक्रिया केल्या, ह्या तुम्ही जो शिबिर शिबिराचा कार्यक्रम ठेवलाय, काय सांगू शकता तुम्ही? थोडक्यात सांगा. म्हणजे भरपूर आहे वाढदिवस तर भरपूर ठिकाणी साजरा करतात, पण तुम्ही हे रक्तदानामध्ये तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा केला, काय वाटतं तुम्हाला?
मी एक सामान्य महिला आहे.
आज सामान्य महिलेचा असामान्य असा वाढदिवस सगळ्यांनी आज साजरा केला, खूप छान वाटलं. आज सकल मराठा परिवार आणि प्रशांतदादा युवा मंचाच्या वतीने आज असा वे- आगळा वेगळा उपक्रम ज्यावेळेस सा- ठेवला आम्ही, तर त्यावेळेस अ, आम्ही फक्त सगळ्यांना आमंत्रण दिलं की या, पण इतके भरपूर प्रतिसाद आम्हाला मिळाला की जास्तीत जास्त अ, संख्येने आम्हाला इथं रक्तदान अ, शिबिरामध्ये इथे सगळ्यांनी स- रक्तदान केलं.
पण त्या कार्यक्रमामधून एखाद्याला एका व्यक् म्हणजे जे तुम्हाला फोन आला आणि ते रक्त पण पोचलं, त्याबद्दल काय सांगता? म्हणजे तुमच्या कार्यक्रमाचं म्हणजे
आम्हाला एवढं केलं तर त्याचं चीज वाटलं की नाही का आम्ही कुठेतरी कोण अ, फुल ना फुलाची पाकळी कोणाची मदत करतोय, त्यांचा जीव वाचवला, खूप छान वाटलं.
काहीतरी सार्थक झाल्यागत वाटतं. ताईंना आमच्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
ताईंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या या रक्तदानाला उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे आणि याचा नुसता हा रक्तदानाचा कार्यक्रम नाहीये, कारण आज रक्ताचं महत्व जे आहे, रक्त बनवता येत नाही, रक्त आपल्याला फक्त ट्रान्सफर करता येतं की याचं त्याला त्याचं त्याला, असंच आपण लोकांचे जीव वाचवू शकतो. आज तुमच्या धमन्यांमध्ये फिरणारे रक्त कधी कुणाला उद्या श्वा उद्याचा श्वास देईल, त्या माणसाचा उद्याचं आयुष्य जागृत करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे रक्तदान हे नेहमी करावे. आणि ताईंनी आणि प्रशांतदादा भागवत युवा मंचानी नुसतंच रक्तदान केलेलं नाहीये, तर परिसरातील थॅलेसिमिया आणि ॲनिमिया या आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी त्यांनी मोफत रक्तदानाचं, मोफत रक्त ज्यांना रोजच्या रोज जगण्यासाठी रक्तदान लागत असतं दर महिन्याला, काहींना दोन युनिट लागतं, काहींना चार युनिट लागतं, तर त्या रक्ताची भविष्यातली सोय केलेली आहे. त्यांना मोफत रक्त हे पुढे यापुढे मिळत राहणार आहे. फक्त परिसरातील लोकांना विनंती आहे की प्रशांतदादा भागवत युवा मंचाला आपण संपर्क करावा आणि या रुग्णांची सेवा आपल्याला करता येईल, ही नम्र विनंती.
तुम्ही अजून काय सांगू शकता? म्हणजे समजा आज आपल्या इथे एक कार्यक्रम झाला, असा प्रत्येक तालुक्यामध्ये गावामध्ये असे कार्यक्रम झाले पाहिजे का?
झाले पाहिजे, कारण वाढदिवस कसा साजरा करावा याचं एक जिवंत उदाहरण मेघाताईंनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे.